हॅलो, हाय, नमस्कार. तर आता ना आषाढी एकादशी येते आहे जवळ, त्यामुळे आता उपासाचे प्रकार आपण पाहतो आणि बनवणारसुद्धा आहोत, कारण दोन वेळेसचा उपास असतो. तर त्यातलाच आज ना मी तुमच्यासोबत उपवासाची इडली ही एक recipe शेअर करणार आहे. एकदम सिम्पल आहे आणि आपण हे पूर्णतः नॅचरल पद्धतीने करणार आहोत, म्हणजे की नॅचरली फर्मेंट करून करणार आहोत. यात आपण सोड्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघून लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे ना मी एक कप वरळी घेतलेली आहे, ज्याला की भगर पण म्हणतो आम्ही, आणि वन फोर्थ कप साबुदाणा घेतलेला आहे. आता ह्याला ना आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा तास किंवा सात तास भिजवलं तरी चालतं. जसं की आपण इडली डोसाचं कसं करतो, सकाळी भिजत घालतो, संध्याकाळी बारीक करतो, सेम प्रोसेस आपल्याला इथे पण करायची आहे. तर हे बघा, आपला हा जो साबुदाणा आहे हा मस्त भिजला गेलेला आहे, वरळी पण छानच भिजल्या गेली आहे. आता ना एका चाळणीमध्ये ना ह्याला काढून घ्यायचं आणि याच्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ना बारीक करताना ह्याच्यात पाण्याचा अंश नको आहे, कारण हे जरा जरी पातळ झालं ना तर आपली इडली बरोबर बनणार नाही. आता मी इथे एक तीन मोठे चमचे दही घेतलेलं आहे. दही जे वापराल ते थोडंसं घट्टसर असायला पाहिजे, दह्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश नको आहे आपल्याला. आणि आता बघा हे बारीक झालं आहे, एकदम छान असं सॉफ्ट बारीक झालेलं आहे आणि ह्याच्यात मी पाणी अजिबात वापरलं नव्हतं. आता एका भांड्यात काढून ना ह्याला थोडंसं एक दोन ते तीन मिनटं ना आपण छान फेटून घेऊया. जरासं हे बॅटर आहे ना आपण हलकं करून घेऊया, याच्यामध्ये थोडीशी एअर भरून घेऊया, जेणेकरून इडल्या आपल्या छान फ्लफी होतील. आता हे बॅटर मी रात्री फर्मेंट करायला ठेवलं होतं, छान उबदार गरम जागेवर ठेवा जेणेकरून हे छान फर्मेंट होईल. हे बघा आता हे ना आपल्या नॉर्मल इडलीच्या बॅटरसारखं असं खूप फसफसून वरती येणार नाही किंवा याला खूप अशी जाळी येणार नाही, पण हे असंच फर्मेंट होतं आणि खूप छान फर्मेंट झालेलं आहे. जर इन केस जसं की आता पावसाळा सुरू आहे, थंड वातावरण असतं, तर मोस्टली ना फर्मेंट होत नाही, तर अशा केसमध्ये ना तुम्ही थोडासा याच्यामध्ये चिमूटभर बेकिंग सोड्याचा वापर करू शकता, जेणेकरून ते छान फुगेल आहे, खाली बसणार नाही इडल्या. आता एका स्टँडला ना मी जरासं तेल लावून घेतलं इडली स्टँडला. आता आपण याच्यात इडल्यांसाठी पीठ घालूया. पीठ फार भरायचं नाही, नॉर्मली थोडंसं भरायचं. ह्या आपल्या नॉर्मल इडल्यांसारख्या खूप अशा फुगून वर येणार नाही, अगदी नॉर्मलच होतील. त्यामुळे जर असं वाटलं तुम्हाला की अरे ही तर फुगलीच नाही, तर तुम्ही जास्त लोड घेऊ नका, ही तशी पण खूप फुगत नाही. आता त्याला आपण स्टँडमध्ये ठेवलं. इथे आपण चटणीची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी मी जे शेंगदाणे आहेत ना, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, एक दोन ते तीन तास ना पाण्यात भिजत ठेवले होते. त्याच्यानंतर याला मिक्सर जारमध्ये काढायचं आहे. आता ह्याचीच मी आमटी पण करणार आहे आणि ह्याचीच चटणी पण करणार आहे, त्यामुळे मी आता हे एकत्रच बारीक करते. ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला आलं आणि मिरचीचं वाटण, किंवा तुम्ही अख्खं घातलं तरी चालतं. माझ्याकडे वाटण होतं म्हणून मी ते घातलं. थोडं जिरं घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी चाक साखरेची चव घालू शकता.
आता हे सगळं आपण वाटून घेऊया. वाटताना तुम्ही याच्यात थोडंसं दह्याचा वापर करू शकता किंवा पाण्याचा वापर करू शकता. मी थोडंसं थोडंसं दही घालून ह्याला छान वाटून घेतलं. आता हे भांडं थोडं छोटं पडतं त्यामुळे थोडंसं सेपरेट करूया याला. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं अजून दही घालते आम्ही, कारण हे जरा घट्ट वाटतं आहे. तर एक चमचा मी याच्यात दही घातलं आहे, एक ते दोन चमचे घालू शकता. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यासाठी एक फोडणी तयार करूया. ॲक्च्युली आमटीची recipe ना मी शूट करायची राहून गेली. ॲक्च्युली कॅमेरा मला वाटलं ऑन आहे आणि कॅमेरा होता ऑफ, आणि मी सगळं बनवल्यानंतर मला कळलं की कॅमेरा ऑफ होता, त्यामुळे आमटीची recipe काही याच्यात आली नाही. आता आमच्याकडे कोथिंबीर, गोडलिंब हे प्रकार उपासाला चालत नाही, म्हणजे आम्ही खात नाही, त्यामुळे मी याच्यात कोथिंबीर वगैरे काही घातली नाही आहे. तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही नक्की घाला. आता आपल्या हे चटणी पण तयार आहे आणि आपली इथे इडली पण बनवून तयार आहे. सो तुम्ही बघू शकता की इडली छान अशी आपली फ्लफी झालेली आहे, थोडीशी फुगलेली पण आहे आणि आतून छान अशी जाळी पण आली आहे ह्याला. सो अशा इडल्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा या उपासाला. नेहमी नेहमी तो साबुदाणा, भगर वगैरे हे सगळं खाऊन फार कंटाळा येतो ना, मग अशा वेळेस काहीतरी चेंज पण पाहिजे असतं, प्लस काहीतरी हलकं फुलकं पण पाहिजे असतं, म्हणजे खूप तेलकट नको, खूप ऑइली नको. तर त्याच्या वेळेस तुम्ही अशी इडली नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते, पोटभरीची पण होते आणि उपासाला थोडंसं हलकं फुलकं आणि लाईट पण वाटतं. तर इथे आपली ही इडली बनवून तयार झाली आहे, चटणी आणि ही आहे आपली आमटी. सिम्पलच आहे आमटीची पण recipe, काही फार काही करायचं नाही आहे, शेंगदाण्याचीच आमटी आहे, फक्त थोडीशी पद्धत जी आहे बनवायची ती वेगळी जाते. तर सोबत आपण दिला आहे काहीतरी गोड म्हणून शेंगदाण्याचा लाडू, हा पण फार सिम्पल आहे. सो recipe नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.